नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑटिझममध्ये मुलांमध्ये जी चिडचिड असते, राग असतो, हट्टीवादपणा असतो, त्याविषयी चर्चा करणार आहोत. तर बरेच पालक माझ्याकडे येतात आणि ते सांगतात की माझ्या मुलाला ऑटिझम आहे, तो खूप चिडचिडपणा करतो, खूप रागवतो किंवा वस्तू तोडतो, दुसऱ्यांना मारतो, मला आम्हाला मारतो, स्वतःला मारतो. तर असे बरेचसे लक्षणं ऑटिझम जे डायग्नोज झालेले मुलं किंवा मुली असतात त्यांच्यामध्ये आढळून येतात. आणि रिसर्चमध्ये आढळून आलं की जवळजवळ 50 ते 60% जे मुलं असतात त्यांना हे ॲग्रेशन, हे अँगर किंवा जे चिडचिडपणा असतो तो असतो. तर चिडचिडपणा ऑटिझमचा काय संबंध आहे, काय कारण आहे आणि घरी आपण काय उपाय करू शकतो की जेणेकरून त्यांची चिडचिडपणा आणि जे हे आहे राग वगैरे असेल तो कमी होऊ शकतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदूविकार तज्ञ आहे आणि अहिल्यानगर महाराष्ट्र इथं प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, जे ऑटिझमची मुले असतात त्यांच्यामध्ये चिडचिडपणा आणि राग असण्याचे बरेचसे कारण असू शकतात. तर पहिलं कारण म्हणजे काही त्यांना काही कुठे दुखत आहे का, त्यांना काही मेडिकल आजार आहे की जेणेकरून त्यांना डिस्कम्फर्ट होतोय, पेन होतोय, तर ते आपल्याला पाहावं लागतं. उदाहरणार्थ काही त्यांचं दात दुखतोय, पोट दुखतंय, कान दुखतोय, ओके, कुठे मसल पेन होतंय, बोन पेन वगैरे होतंय. काही वेळेस काही जणांना टॉन्सिलायटिस असतं, ॲडिनॉइड असतं, काही जणांना ऑटायटिस मीडिया म्हणजे कानाचे इन्फेक्शन्स वगैरे असू शकतं, कुठे इचिंग वगैरे होतंय का, जंताचे त्रास आहे का, लघवीचं इन्फेक्शन आहे का, असे बरेचसे मेडिकल प्रॉब्लेम्स असू शकतात. त्याच्यामुळे पण ऑटिझमची मुलं चिडचिडपणा करू शकतात. दुसरं कारण म्हणजे कसं असतं की अशा मुलांना दुसऱ्यांना कम्युनिकेट करता येत नाही. म्हणजे आपल्या ज्या आवडी गरजा आहेत, त्यांना जे हवं असतं ते त्यांना योग्य पद्धतीने दुसऱ्यांना सांगता येत नाही. त्यामुळे एका वेळेस ते फ्रस्ट्रेशन किंवा दुसऱ्यांचं अटेन्शन ग्रॅब करण्यासाठी ते चिडचिडपणा, राग वगैरे त्यांना त्यांच्यामध्ये येत असतो. आणि त्याच्यामुळे अशी मुलं नेहमी रागात असतात, कारण की त्यांना आपल्या आवडी गरजा दुसऱ्यांना सांगता येत नाही. त्यावेळेस त्यांना जे हवं असतं त्यांना जर भेटलं नाही, त्याच्यामुळे पण ते चिडचिडपणा आणि राग करतात. ऑटिझमच्या मुलांना आहे ना रुटीन खूप आवडत असतं. ओके, म्हणजे पर्टिक्युलर पॅटर्नमध्येच त्यांना घरात वस्तू हव्या असतात. त्यांचं सकाळपासून संध्याकाळचं एकच रुटीन असतं, एकच प्रकारचे कलर्स, स्मेल, टेक्स्चर्स वगैरे त्यांना आवडत असतात. आणि हे जे रुटीन असेल किंवा हे जे कलर, टेक्स्चर्स, आजूबाजूच्या वस्तू आहे, स्मेल आहे, त्याच्यात जर चेंज वगैरे झालं तर त्याच्यामुळे पण अशी मुलं चिडचिडपणा करतात. तर हे सेन्सरी इश्यूज पण खूप महत्वाचे असतात. काही वेळेस कसं असतं की लाईफचे जे ट्रान्झिशन्स असतात, ओके, तर त्याच्यामुळे पण त्यांच्यामध्ये बदल होतो त्यांच्या रुटीनमध्ये आणि ते चिडचिडपणा करतात. काही जे चिडचिडपणा वगैरे हे असतं ना, तर हे कसं असतं इंटरनली ड्रिव्हन असतं किंवा हे त्यांच्यामध्ये कसं असतं त्यांना restrictive and repetitive pattern of movement and behaviour असतात. तर हे जे अँगर वगैरे असतात हे रिपिटेटिव्ह बिहेवियरचा पण पार्ट असू शकतो.
काही वेळेस काय असतात की मुलं बऱ्याचशा वेळी टीव्ही आणि मोबाईल पाहतात आणि त्यामध्ये हिंसक गोष्टी पाहत असतात, मारामारी वगैरे पाहत असतात. तर त्यांना ते वाटत असतं की अशाच पद्धतीने दुसऱ्यांना वागायचं, त्याच्यामुळे पण ते असं अँगर किंवा असं डिस्ट्रक्टिव्ह बिहेवियर करत असतात. तर हे बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, बरेचसे कारणं असतात की त्यामुळे अशा मुलांची चिडचिडपणा होतं, ॲग्रेशन होतं. आणि असे मुलं मग ॲग्रेशन कसं की एक तर ते काय होणार की ओरडणार, चिडणार, शिव्या देणार किंवा किंचाळणार, दुसऱ्यांना मारणार, त्यांना किक मारणार, म्हणजे पंच मारणार, बोच करणार, चिमटे घेणार, ओके, किंवा स्वतः डोकं आपटणार, किंवा स्वतःला मारून घेणार, स्वतःला चावणार, ओके. तर हे असे बरेचसे लक्षणं अशा मुलांमध्ये दिसून येतात. जर आपल्या मुलाला पण जर हे असे ॲग्रेशनचे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा की तो काय काय करतो आणि तुम्ही ते कमी करण्यासाठी काय काय करतात. तर आता कसं असतं की असे जर चिडचिडपणा खूप जास्त आहे की ॲग्रेशन खूप जास्त आहे की त्याच्यामुळे त्याचे जे डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये डिस्ट्रप्शन होत आहे, त्याचं जे लर्निंग आहे ते कमी होत आहे, त्याचं इंटरपर्सनल रिलेशनमध्ये हॅम्पर होतं, तर मग अशा हे जे चिडचिडपणा आहे ते सिग्निफिकंट असतं आणि मग त्याला आपल्याला ट्रीटमेंट करावं लागते. आता हे ट्रीटमेंट करताना कसं असतं की कोणती बिहेवियर असते, म्हणजे ह्या चिडचिडपणा किंवा राग आहे त्याचं आम्ही बिहेवियरचं ॲनालिसिस करतो की त्याला आम्ही ABC म्हणतो. मीन्स ए मीन्स अँटीसिडंट, म्हणजे कोणत्या कारणाने ही बिहेवियर होते, बी मीन्स बिहेवियरमध्ये नेमकी काय करतो, आणि सी मीन्स कॉन्सिक्वेन्स, म्हणजे असे जर चिडचिडपणा केला, रागवलं तर मग त्याला त्याच्यातून त्याचं काय उद्दिष्ट त्याचं साध्य होतं. तर ह्या बिहेवियरचं अनालिसिस करतो आम्ही आणि मग त्यावरून पाहतो की ही बिहेवियर कोणत्या कारणाने ट्रिगर होते आणि या बिहेवियरमुळे त्याला कोणते कॉन्सिक्वेन्सेस होतात आणि मग हे ट्रिगर आणि कॉन्सिक्वेन्सेस आम्ही चेंज करण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर त्याला ABC of behavioural किंवा फंक्शनल असेसमेंट ऑफ बिहेवियर म्हणतात. तर काही बिहेवियर हे जे ॲग्रेशन वगैरे असतं तर हे काही वेळेस त्याला काही हवं असतं. फॉर एक्झाम्पल त्याला भूक लागली, त्याला काही गोष्टी हव्या असतात, त्याला खेळणी हवी असते आणि तो त्याला सांगता येत नाही, त्याच्यामुळे करत असतो. तर तुम्ही ते ट्रिगर पहा, त्याचं काय कारणाने होत असतो, कोणत्या वेळी होतो, कोणत्या ठिकाणी होतं, त्याच्यानुसार तुम्ही पहा की कोणत्या कारणाने हे ट्रिगर होतं. ठीक आहे, सपोज त्याचं सकाळी 11 वाजता तो खूप रडतो आणि मग तुम्ही कळालं की आपण त्याला काही खायला दिलं तर मग शांत होतो, तर मग समजायचं की आता त्याला 11 वाजताच्या आसपास त्याला राग येणार आहे, तर त्याच्या पहिलेच त्याला खाण्यासाठी द्यायचं. म्हणजे जे ट्रिगर असतं ते चेंज करण्याचा प्रयत्न करायचा. नंतर असतं कॉन्सिक्वेन्सेस. तर कॉन्सिक्वेन्सेस कसं असतं की जर तो रागावला, चिडचिडपणा केला, मारलं, तर त्याचे जर उद्दिष्ट साध्य होत असेल तर ती बिहेवियर असते, हे जे चिडचिडपणा, राग वगैरे असतो तो तसाच चालू राहू शकतो. तर मग आपल्याला त्याचं कॉन्सिक्वेन्सेस असतं ते पण बदलावं लागतं. ओके, तर मग कसं कॉन्सिक्वेन्स बदलायचं की जर त्याची जे डिस्ट्रक्टिव्ह ॲग्रेसिव्ह बिहेवियर खूपच जास्त असेल की त्याच्यामुळे दुसऱ्यांना आणि त्याला हार्म होत असेल तर मग त्याला तुम्हाला पनिश करावं लागेल. परंतु पनिशमेंट म्हणजे त्याला मारायचं नाही, फिजिकली कोणत्याही पद्धतीने पनिशमेंट करता कामा नये. पनिशमेंट म्हणजे काय करायचं की त्यांनी जर तशी बिहेवियर वगैरे केली तर मग तुम्ही त्या ठिकाणामधून निघून जायचं. ओके, तर आणि चेहऱ्यावर राग आणायचा, की राग आणायचा आणि तुम्ही निघून जायचं. मग त्याला कळतं की आपण असं वागलं की आपली आई किंवा वडील त्यांना चांगलं म्हणजे वाटत नाही, त्यांना राग येतो आणि ते इथून निघून जातात. ओके. दुसरी गोष्ट, त्याला जे हवी आवडत्या गोष्टी असतात, एखादी खेळणी असते किंवा त्याला काही एखादा TV मोबाईलचा प्रोग्राम आवडत असतो, तर त्याने अशी बिहेवियर केली की मग त्यावेळी त्याला सांगायचं की तू आज असं वागलं त्याच्यामुळे तुला हे आज मोबाईलचा हा गेम तुला खेळता येणार नाही किंवा तुला ही खेळणी खेळता येणार नाही. ओके. तर अशा पद्धतीने त्याला म्हणजे तुम्ही पनिश करायचं की जेणेकरून त्याला कळतं की आता ह्या गोष्टीचा कॉन्सिक्वेन्सेस हा निगेटिव्ह असतं, आपल्याला जे हवं असतं ते भेटत नाही आणि मग ती बिहेवियर, ती जे ॲग्रेशन वगैरे असेल, चिडचिडपणा आहे ते कमी होऊ शकतं. ठीक आहे. तर हे कॉन्सिक्वेन्सेस बदलणं खूप गरजेचं असतं. आणि तो जेव्हा शांत होतो तर तेव्हा त्याला योग्य पद्धतीने सांगायला पाहिजे की तू योग्य पद्धतीने तुला जे हवं असतं ते कसं मागू शकतो. बऱ्याच ऑटिझमच्या मुलांना बोलता येत नाही, तर तुम्ही त्याला कसं आहे की पिक्चर सांगू शकतात, त्याच्याकडे पिक्चर देऊ शकतात आणि पिक्चर माध्यमातून कसं कम्युनिकेट करायचं, म्हणजे त्याच्याकडे कार आहे किंवा कुकीज आहे किंवा पाणी आहे किंवा काही टॉईज आहे, त्याच्या एक चित्र द्यायचं आणि मग त्याला सांगायचं तुला हवा असेल तर तू ते कार्डकडे बोट दाखव किंवा ते कार्ड आमच्याकडे आणून दे, म्हणजे तुला कार हवी असेल तर कारचे चित्र आमच्याकडे आणून दे, की दुसऱ्या माध्यमातून कसं ते त्याच्या आवडी गरजा तुम्हाला सांगू शकतो ते त्याला शिकवलं पाहिजे, की जेणेकरून तो कसं आहे की आपल्या आवडी गरजा सांगू शकतो आणि त्याच्या ह्या ज्या ॲग्रेसिव्ह बिहेवियर हे कमी होऊ शकतं. दुसरी गोष्ट, त्याचं आपल्याला तो जर चांगला वागला, ओके, त्यांनी जर चांगल्या पद्धतीने मागितलं किंवा तो चांगला खेळतोय, आनंदित आहे, त्यावेळी त्याला पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट द्यायचं. ओके, म्हणजे त्याला शाबासकी द्यायची, व्हेरी गुड म्हणायचं, स्टार द्यायचं, स्टिकर्स द्यायच्या किंवा त्याला ज्या आवडत्या खेळण्या असतात त्या द्यायच्या, म्हणजे रिवॉर्ड करायचं, चांगल्या बिहेवियरला रिवॉर्ड करायचं, त्याला पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट म्हणतात. आणि जे योग्य पद्धतीने तो करत नाही त्याला तुम्ही थोडंफार निगेटिव्ह रिएन्फोर्समेंट द्यायचं, म्हणजे तिथून निघून जाणं किंवा त्याच्या आवडत्या गोष्टी न देणं. तर अशा पद्धतीने चांगल्या बिहेवियरला खतपाणी घालणं आणि जे अनावश्यक ज्या बिहेवियर असतात त्याला थोडं निगेटिव्ह रिएन्फोर्समेंट देणं आणि ते निग्लेक्ट करणं. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याच्या चांगल्या बिहेवियरचं प्रमाण वाढवू शकतात आणि जे नावडत्या बिहेवियर त्याचं प्रमाण कमी करू शकतात. अशा मुलांना कसं असतं की बऱ्याच वेळा त्यांचे मी सांगितलं की त्यांचं जे रुटीन असतं त्याच्यात बिघाड झाला किंवा त्यांना सेन्सरी ओव्हरलोड झाला, त्याच्यामुळे पण ते चिडचिडपणा करतात. त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं येण्याचे दिवसभराचं रुटीन आहे ते सेट करा. त्याचे जे आजूबाजूला काही सेन्सरी ओव्हरलोड होत तर नाही ना, म्हणजे कलरफुल आहे गोष्टी, नॉईज आहे, खूप टेक्स्चर्स, कपड्यांचा टेक्स्चरचा प्रॉब्लेम होतोय, कुठे स्मेलचा प्रॉब्लेम होतोय, तर ह्या गोष्टी तुम्ही पहा की कशा काही कारणामुळे तो होत नाही आणि त्या गोष्टी तुम्ही चेंज करण्याचा प्रयत्न करा त्याचा. आणि त्याला तुम्ही खूप सारं सेन्सरी डाएट द्या. मी तुम्हाला सांगितलं की अशा मुलांना सकाळी तुम्ही कोवळ्या उन्हात गार्डनमध्ये खेळायला घेऊन जा, तिथं गार्डनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतात, ट्रॅम्पोलिनमध्ये उड्या मारू द्या, झोक्यामध्ये खेळू द्या, पळू द्या, त्याला काही वरती असं लोंबकळू द्या.
त्याला जे बॉल असतात थेरपीचे त्यांनी थोडं डीप प्रेशर द्या, त्याला मसाज करा. ओके, तर हे जे सेन्सरी इश्यूज असतात ते सेन्सरी डाएटने कमी होऊ शकतात आणि त्याचं जे ॲग्रेशन आहे ते पण कमी होऊ शकतं. Sensory processing problem, sensory diet याचा माझा सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर तो पाहू शकतात. आहाराचा आणि चिडचिडपणाचा पण खूप संबंध असतो. जर आहारामध्ये जास्त प्रमाणात जर गोड पदार्थ, साखर आली तर अशा मुलांची चिडचिड वाढते. तर त्यामुळे अशा मुलांना साखरेचे पदार्थ, गुळाचे पदार्थ हे कमी केले पाहिजे. बाहेरच्या वगैरे वस्तू असतात ते देता कामा नये. त्यांचं दूध असतं ते पण कमी करायला हवं आणि जास्तीत जास्त त्यांना हिरव्या पालेभाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य, ड्रायफ्रुट्स, बिया असतात, जवस, तीळ, सूर्यफूल, पंपकिन सीड, त्याची पावडर बनवून जेवणात टाकून देणं, गावरान तूप आणि जे घाण्याचं तेल आपण त्याला कोल्ड प्रेस ऑइल आहे ते त्याच्या आहारात दिलं पाहिजे. तर आहार चेंज केला तर त्यांचं चिडचिडपणा पण कमी होऊ शकतो. तर असे चिडचिड वगैरेपणा केला तर काही वेळेस त्यांना आहे ना ते जे अँगर असतं, ते फ्रस्ट्रेशन असतं, ते पिरियडमध्ये आहे ना त्याला एखादी सेफ जागा तुम्ही हे करा आणि तिथे त्याला आपलं चिडचिडपणा कमी करण्यासाठी त्याला मोकळा वेळ द्या. त्याला टाइम आउट म्हणतात. तर तो खूप रडायला, चिडचिडपणा किंवा मारायला लागला तर एखाद्या सेफ जागेमध्ये नेऊन त्याला ठेवा आणि तुम्ही फक्त लांबून त्याला ऑब्झर्व करा की जेणेकरून तो त्याला किंवा दुसऱ्यांना इंजिअर करत नाही. तर स्वतः तो त्याच्यात काम डाऊन होऊ शकतो. आणि त्याला काय वेळेस अँगर मॅनेजमेंट पण शिकवा की एखाद्या गोष्टीचा तुला राग आला, दुसऱ्यांचा राग आला, त्याला मारायची तुला वाटत असेल तर त्याला तिथं एखादी डॉल करून द्या, त्याच्यामध्ये तुमचं चित्र वगैरे लावा आणि त्या डॉलला किंवा त्या उशीला त्याला मारायला लावा की जेणेकरून त्याचा अँगर त्याचा कमी होऊ शकतो. किंवा त्याला खूप सारं फिजिकल ॲक्टिव्हिटी करायचं, पळणं, असे पळापळीचे गेम जे त्याच्यातून थकू शकतो, तर असे फिजिकल एक्सरसाइज केलं तरी त्यांचे जे हे इरिटेबिलिटी आणि अँगर हे कमी होऊ शकतं. काही वेळेस काय होतं की खूप साऱ्या गोष्टी करून पण त्यांचं अँगर कमी होत नाही, तर तुम्ही तुमच्या जे पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट आहेत त्यांना दाखवा, मग ते असेसमेंट करतील आणि जर गरज पडली तर त्याला काही अँगर कमी करण्याची, चिडचिडपणे कमी करण्याची मेडिकेशन देऊ शकतात. तर हे लास्ट रिसॉर्ट असतो. तर मित्रांनो, आपण पाहिलं की ऑटिझमच्या मुलांमध्ये जे चिडचिडपणा आहे, राग आहे, ओरडणं आहे, इरिटेबिलिटी आणि अग्रेसिव्हनेस याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्याचे वेगवेगळे प्रकारचे कारण असतात. म्हणजे त्यांना कम्युनिकेट करता नाही येत किंवा सेन्सरी ओव्हरलोड असेल किंवा त्यांचं डाएटमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा इंटरनली ड्रिव्हन असेल, त्यांचे जे रिपिटेटिव्ह पॅटर्नचे किंवा मोमेंट्सचे जो पार्ट आहे त्याचं ते लक्षण असू शकतात आणि काही वेळेस मेडिकल प्रॉब्लेम्स असू शकतात. तर अशा मुलांना तुम्ही प्रेमाने घ्या, जेव्हा तो चांगला वागतो त्याला त्याला पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट द्या, रिवॉर्ड्स द्या. ओके, आणि जर केलं तर टाइम आउट किंवा तिथून निघून जा किंवा थोडंफार निगेटिव्ह रिएन्फोर्समेंट द्या. काही मेडिकल प्रॉब्लेम्स असेल ते तुम्ही सॉल्व्ह करा आणि सेन्सरी डाएट द्या, डाएटमध्ये चेंज करा. आणि अशा मुलांना कसं आहे की हँडल करताना खूप सारे पेशन्स हवं असतं. एकाच दिवशी ह्या गोष्टी होणार नाही, परंतु कन्सिस्टंटली तुम्ही सर्व घरां मिळून जर नियम बनवला आणि अशा पद्धतीने त्याच्या ज्या बॅड बिहेवियर्स आहेत त्याला रिस्पॉन्ड केलं तर त्याची जी चिडचिडपणा, ॲग्रेसिव्हनेस हा नक्की कमी होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, त्याला लाईक करा. तुमच्या मुलांमध्ये कोणते कोणते हे बिहेवियरल इश्यू आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हे मी जे काही टिप्स सांगितले त्या तुम्ही कोणत्या कोणत्या टिप्स वापरणार आहे ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि मी ऑटिझम अवेअरनेस हे मिशन ठेवून हे व्हिडिओज बनवत आहेत. ऑटिझमवर बरेचसे व्हिडिओज आहेत ते पण तुम्ही पहा आणि खूप जास्तीत जास्त लोकांना ते शेअर करा. आणि हे जे ऑटिझम अवेअरनेसचे जे मिशन आहे तर त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा, कारण की जर ऑटिझम लवकर डायग्नोज केलं तर असं मुले नॉर्मल जीवन जगू शकतात आणि सगळ्या मुलांना नॉर्मल जीवन जगण्याचा हक्क आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Have a wonderful day.